नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत. इथे 13.5 बाय 13.5चे असे मी 4 पीस कट करून घेतलेले आहेत. त्याचं क्विल्टिंग करायचं आहे आणि इथे 4.5 बाय 4.5 असे चौकट घेऊन त्यामध्ये मी असं राऊंड शेपमध्ये मी असं क्विल्टिंग करून घेत आहे. तर क्विल्टिंगसाठी मी फोम, राईस बॅग, एक अस्तर आणि मेन फॅब्रिक असे 4 लेअरमध्ये घेऊन मी हे क्विल्टिंग तयार करत आहे. इथे उभ्या आडव्या शिलाई देऊन असे क्विल्टिंग चांगलं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. कपड्याला थिकनेस चांगला येतो. अशा पद्धतीने ही शिलाई करून घेतलेली आहे. तर इथे मी एक पिन लावून घेतलेली आहे, ती मुद्दाम तिथे ठेवलेली आहे की तिथून आपल्याला हा सर्कल पुरतो का एवढ्या कपड्याला बघायचं आहे आधी. शिवण्याआधी हे बघायला पाहिजे आधी, परत कपडा कमी जास्त होऊ शकतो. अगदी पिनेच्या अगदी बरोबर आलेलं आहे, अगदी थोडंसं मार्जिन उरलेलं आहे ते शिलाईसाठी. दुसरा पीस याच पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत एक्स्ट्रा झालेला. तर इथे 1.5 इंचावर मार्किंग करत आहे दोन्ही साईडनं आणि मधलं जे आहे मार्जिन ते किती आहे पाहायचं आहे आपल्याला, 9.5 आलेलं आहे, तेवढी झीप घ्यायची आहे. 9.5 इंचाची झीप घेतलेली आहे. त्या झीपला साईडला असे पीस लावून घ्यायचे आहेत 2-2 इंचाचे. अशी शिलाई करून परत त्यावर परत एक टीप दाबटीप घ्यायची आहे. इथे दोन्ही साईड अशाच पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत. तर इथे 2 इंचावर मार्किंग करून ही आपल्याला पट्टी कट करून घ्यायची आहे. त्या पट्टीवर आपल्याला झीप लावायची आहे. तिथे झीप लावून दाबटीप पण घ्यायची आहे. तर इथे झीप लावून पूर्ण झालेली आहे. तर आपल्याला हा जो सर्कल जो आहे तो जिथं मी पिन लावली त्या ठिकाणापासून आपल्याला 1 सेंटीमीटर अंतर सोडून तिथून शिलाई करून घ्यायची आहे. राऊंडमध्ये शिवून घ्यायचं आहे व्यवस्थित.
अगदी 1 सेंटीमीटरचं अंतर सोडून इथं शिलाई आपल्याला कंप्लीट करायची आहे. इथे थोडंसं मार्जिन शिलाईपुरतं राहिलेलं आहे असं. तसंच दुसरी बाजू आपल्याला शिवून घ्यायची आहे. इथं दुसरा सर्कलही पूर्ण झालेला आहे. आता ही शिलाई आपल्याला खाली पूर्णपणे सरळ घ्यायची आहे. ही शिलाई झाल्यानंतर थोडीशी कॉर्नर आपली ओपन जागा असते ती शिवून घ्यायची आहे. bottelcover complete झालेलं आहे शिवून आपल्या इथे. याला उलटवून घेतलेलं आहे मी पूर्ण. इथे सुंदर असं हे आपलं वॉटर bottelcover तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला बेल्ट लावायचे आहेत. दोन्ही साईडला मी मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे बेल्ट लावून घ्यायचा आहे. बॉटल आपण ठेवून बघू त्या कव्हरमध्ये. अगदी व्यवस्थित तयार झालेली आहे ही बॅग, खूप सुंदर झालेलं आहे.
तर हे bottelcover तुम्हाला कसं वाटलं? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.